नियती कधी कधी एखाद्याच्या बाबतीत क्रूर चेष्टा करते, जीवनाच्या सर्वोच्च आनंदापर्यंत नेते आणि तिथून त्याला संपवते. त्यामुळे सुखाची स्वप्ने पाहणाऱ्याच्या क्षणात शेवट होतो. प्रत्येकाच्या जीवनात लग्न ही संकल्पना सर्वात महत्त्वाची असते, तर लग्नाचा क्षण हा सर्वोच्च आनंदाचा क्षण मानला जातो आणि सुहागरात ही प्रत्येकाच्या जीवनाला बदलणारा प्रसंग मानला जातो. मात्र मध्य प्रदेशातील शहडोलच्या झिरिया गावातील नवरदेवाच्या बाबतीत नीतीने फक्त क्रूर खेळच खेळला नाही, तर सुखाची स्वप्न पाहणाऱ्या नव्या नवरीच्या जीवनात घनदाट काळोख पसरवला आहे. त्यामुळे दोन कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दीपेंद्र साकेत, वय 22, राहणार झिरिया, याचे 21 एप्रिल रोजी सीधी जिल्ह्यातील मगरोहर गावात लग्न झाले. मुलीच्या वडिलांनी मुलीचं लग्न मोठ्या धूमधडाक्यात लावून दिलं. लग्नातील रुखवतामध्ये सर्व वस्तू भेट दिल्या, तसेच जावायसाठी मोटारसायकल देखील भेट दिली. लग्नातील सर्व धार्मिक विधी पार पाडून नवरीची बिदाई झाली. नवरी सासरी आली आणि सासरी देखील अनेक विधी पार पाडत देवधर्म केला गेला आणि 23 तारखेला सुहागरातच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू झाली. तेव्हा आपल्या बायकोला पहिल्या रात्रीचं विशेष गिफ्ट देऊन सरप्राईज द्यावं यासाठी दीपेंद्र सासऱ्याने दिलेल्या दुचाकीवरून शेजारच्या गावातील सराफाकडे गेला. तिथून त्याने सोन्याची एक चैन आणि सोन्याचे कर्णफुले घेतली. हे अंतर अवघे 10 किलोमीटर होते, परंतु घर 1 किलोमीटरवर अंतरावर आले आणि काळाने तिथेच त्याला गाठले. समोरून आलेल्या दुचाकीने एवढ्या जोराची धडक दिली की नवरदेवाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील दोघांचा देखील जागीच मृत्यू झाला आहे. जेव्हा ही खबर दीपेंद्रच्या घरात पोचली तेव्हा क्षणात आनंदाचे वातावरण दुःखात पसरले आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं.